प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा कठीण काळ येतो जिथे सगळंच संपलंय असं वाटायला लागतं आणि माणूस अगदी कसलाही विचार न करता टोकाचं पाऊल उचलतो. देशात अनेक वर्षांपासून आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढत चाललंय. अशा प्रकरणामध्ये आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीसह त्याच्या कुटुंबालाही त्रास भोगावा लागतो. सध्या अशीच एक घटना घडली आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत एक माणूस आपल्या चिमुकल्या मुलाला घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं प्रकरण काय ते जाणून घेऊ. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसला आहे. या व्हिडिओमध्ये एक माणूस इमारतीच्या टोकावर उभा राहून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. या गुन्ह्यात तो स्वतः चिमुकल्याचाही बळी घेऊ पाहतोय. एका हातात लहान मुलाला घेऊन हा माणूस स्वतःचं आयुष्य संपवायला निघाला आहे. या दरम्यान तिथे खूप गर्दी जमल्याचं पाहायला मिळते. अनेक जण त्याला खाली उतरण्यासाठी विनवणी करीत आहेत. इतक्या टोकाचं पाऊल नका उचलू, असंही ते सांगताना दिसतायत. पण तो माणूस कोणाचंही ऐकत नाही.